दर्शक हो, नमस्कार, शुभ सकाळ. आज 9 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आज सकाळच्या अपडेटनुसार आपण पाहिलं तर दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक काल परवापेक्षा बहुतांश पद्धतीनं कमी झाली दिसून येते. एकंदरीतच निम्म्यावर दौंडची आवक आलेली या ठिकाणी दिसून येते. आजची सकाळची जी दौंडची आवक आहे ती 12,798 क्युसेक्स इतकी दौंडची आवक आहे. दौंडची आवक जरी कमी झाली असली तरी मात्र पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणातून जो काही विसर्ग सुरू आहे तो विसर्ग हा 30,000 क्युसेकचा विसर्ग हा भीमा नदीच्या पात्रामध्ये सुरू आहे. तसेच 1600 क्युसेक विसर्ग हा वीज निर्मितीसाठी हा कायम ठेवण्यात आला आहे. त्याच पद्धतीने धरणाची टक्केवारी सकाळची जर पाहायला गेली तर ती धरणाची टक्केवारी 104.46% झाली असून एकूण पाणीसाठा हा 119.62 TMC धरण इतके या ठिकाणी पाणी पातळीवर भरलेला आहे. दर्शक, आणखी सुद्धा अनेक ठिकाणी पावसाची हजेरी सुरू आहे. त्यामुळे धरण पाणलोट क्षेत्रामध्ये आज जरी पाऊस झाला नसला तरी पुढील काही दिवसांमध्ये पाऊस पडण्याचा अंदाज या ठिकाणी वर्तवला आहे. त्यामुळे कदाचित दौंडची आवक वाढली तर मात्र उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं विसर्ग हा वाढवला जाऊ शकतो. त्या पद्धतीने जे काही अपडेट येतील ते अपडेट आम्ही तुम्हाला आमच्या या चॅनलच्या माध्यमातून नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू.